न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
त्यागमूर्ती माता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने shrirampur येथील वृद्धाश्रम येथे महिलांना नऊवारी आणि सहावारी साडीचे वाटप करण्यात आले. यावेळेस आपल्या भाषणात वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष चरण त्रिभुवन म्हणाले की त्याग, कष्ट, यातना, दुःख, संघर्षमय जीवन म्हणजेच माता रमाई आंबेडकर.
करत असताना वृद्धाश्रममध्ये का साजरी करावं? का माता रमाईचा इतिहास हा त्यागाचा इतिहास
बाबासाहेबांना शिक्षणासाठी आणि पुस्तके घेण्यासाठी पैसे कमी पडू नये म्हणून रमाईने कधीच नवीन साडी घेण्याचा बाबासाहेबांकडे हट्ट केला नाही. वेळप्रसंगी रमाईने 2 थिगळाची साडी नेसली. जर रमाईने 2 थिगळाची साडी नेसली नसती तर आजच्या स्त्रियांना हजारो रुपयांची साडी नेसायला मिळालीच नसती, असे चरणदादा त्रिभुवन म्हणाले.
करत असताना वृद्धाश्रममध्ये का साजरी करावं? का माता रमाईचा इतिहास हा त्यागाचा इतिहास आहे. माता रमाई यांचा इतिहास हा दुःखाचा इतिहास आहे. माता रमाई यांचा इतिहास यातनाचा इतिहास आहे. आणि म्हणून इथे या महिला आहेत, ह्या त्यागी महिला आहेत, हा दुःखी महिला आहेत आणि म्हणून यांच्या दुःखामध्ये आपण आनंद साजरा करू. माता रमाईची जयंती इथं साजरी करू. ज्या माता रमाईला अंगावरती कधी साडीच चांगली घालायला भेटली नाही.
कार्यक्रमाचे आयोजन shrirampur तालुका अध्यक्ष शोभाताई नवले पाटील, महासचिव दर्शनाताई काळे, संघटक वैशालीताई हुसळे, तालुका उपाध्यक्ष जयश्री पवार यांनी केले. उपस्थित म्हणून गटप्रमुख प्रवीण साळवे, गणप्रमुख नवनाथ कुडेकर, संजय वाहुळ, मुस्ताकभाई शेख, सार्थक नवले आणि वृद्धाश्रममधील महिला, लहान मुलं आणि व्यवस्थापक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रवीण साळवे यांनी केले, तर आभार दर्शनाताई काळे यांनी मानलेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.